हाय एव्हरीवन, तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मम्मीच्या घरी जाऊन अशी छानशी रेडी झाले. त्याच्या आधी बघा, घरामध्ये मुलांचं आवरावं लागतं आणि खूप जास्त चिडचिड होते, पटपट आवरत नाही. आणि भाऊबीज म्हटलं की आपल्याला माहेरी जायची ओढ असते. घरात एक मिनिटसुद्धा पाऊल आपला थांबत नाही. घरातलं सर्व कामं आवरली, कसं बसं पटपट आवरून मम्मीकडे गेले. मम्मीकडे गेल्यानंतर छान असं भाऊबीजेचं ओवाळणीचं ताट तयार करून घेतलं. आधी पहिलं भावाला ओवाळून घेतलं मस्तपैकी. आणि आता इथे बघा, पप्पांच्या पण बहिणी म्हणजे माझ्या आत्या वगैरे पण आधीच आल्या होत्या. आणि असं सण वगैरे असताना टाईम कसं जातो ते कळतच नाही अजिबात. छानसं भावाला असं ओवाळून घेतलं आणि घरामध्ये कामं वगैरे आवरून यायचं म्हटलं तरी थोडाफार उशीर होतोच. मला इथे येते 3 वाजले बघा. आणि लाडून साहेर त्या दोघांचं पण आवरावं लागतं, ते काही पटपट आवरत नव्हते म्हणजे जास्त चिडचिड होत होती. इथं माझ्या भावाला मी ओवाळत होते, तर तो काही इथं पेढा खातच नव्हता. कसा बसा त्याने एक घास खाल्ला पेढ्याचा, त्याला मी खा म्हणलं तर नको म्हणला. त्याला फारसं गोड आवडत नाही म्हणून त्याने काही एकच घास खाल्ला. त्याच्यानंतर छान असं भावाला कडधुळा वगैरे दिला, ओवाळून वगैरे घेतलं. भाऊजाईला पण छान ओवाळून घेतलं. आता ती आल्यापासून मग दोघांना पण राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजीला दोघांना सुद्धा ओवाळते. आणि इथं माझा भाऊ काहीतरी मला कॉमेडी करत होता, त्याच्यामुळे मग आम्ही हसत होतो थोडं. वर्षातून 2 दिवस येणारे म्हणजे राखी पौर्णिमा आणि भाऊबीज हे आपल्या बहिणींसाठी खूप खास असतात. एवढं माहेरची ओढ लागते या 2 दिवशी ना, आपल्याला काय विचारायची सोय नाही. घरामध्ये कुठले कामं करू वाटत नाही किंवा काही नाही, पण असं होत नाही, घरातली कामं वगैरे करूनच घरातून बाहेर पडावं लागतं. तर इथं छानसं असं भाऊजाईला सुद्धा ओवाळून घेतलं. आणि इथं बघा, लाडू आणि सायराज ना सारखं बाहेर पळत होते आणि मग ते शिळांवरती पडायची वगैरे मला भीती वाटते ना, त्याच्यामुळे मग पप्पा त्यांच्याकडे लक्ष देत होते आणि मला म्हणत होते पटपट आवरून घे, मुलांकडे बघ नाही काय. बघा, लाडू पण बाहेर पळाला आणि सायराज पण वर टेरेसच आहे ना, मग त्याच्यामुळे मग मोठे माणसं कोणतरी संकट लागतं. तर हे दोघं सारखं असे बाहेर पळत होते. इथे तुम्ही बघू शकता, छानसं असं भावाला भाऊजाला ओवाळून घेतलं, खूप मस्त वाटलं. आणि गिफ्टचं म्हणाल तर ना, मला ना आहोंकडून पण पाडव्याला गिफ्ट मिळालं आणि भाऊ भाऊजे मम्मीकडून पण एवढे गिफ्ट मिळाले ना, त्याचा ब्लॉग मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगेनच काय काय गिफ्ट मिळालं ते, नक्की बघा. त्याच्यानंतर मग बहिणीने सुद्धा भावाला भाऊजाईला ओवाळून घेतलं छानपैकी. लाडूच्या आमच्या मस्ती सुरूच असते. त्या मागं तुम्हाला दिसतात ना, त्या माझ्या मोठ्या आत्या आहेत, मग पप्पांच्या सर्वात मोठ्या बहीण आहेत. हे माझ्या आत्या वगैरे सर्वजण मिळून 9 जण बहीण भावंड आहेत. तर अजून 2-3 बहिणी आल्या नाहीत, ते येतील संध्याकाळी, जरा लांब लांब राहतात ना त्या, त्याच्यामुळे मग ते संध्याकाळी येतात. इथं तुम्ही बघू शकता, भावाने मस्त असे बहिणीला गिफ्ट दिलेले आहे. तिथं माझ्याबरोबर खूप मोठा प्रँक झालेला आहे, तो मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल किंवा थोड्या वेळाने सांगते काय प्रँक झाला ते. तर हे असे माझ्यासोबत सारखी मस्करी सुरू असते काही ना काही. तर चला सांगूनच टाकते प्रँक काय झाला ते. तर इथं काय भावाने जे मला गिफ्ट दिले ते सुद्धा दिदीला दिले. आणि इथं ना भावाने काय केलं, माझ्या दिदीला एक मोबाईल दिला माझ्यासमोर आणि म्हटलं की हा मोबाईल मी तिला गिफ्ट दिलेला आहे या भाऊबीजीला, तुला पुढच्या भाऊबीजीला देतो, तू ह्यावेळेस ॲडजस्ट करा असं म्हटलं. मग कसं वाटणार ना आपल्याला, नाही का. तर मग नंतर मग मी शांत झाल्यावरती मला म्हणले नाही नाही, मी माझा स्वतःचाच मोबाईल घेतला. दीदी म्हणली माझा मोबाईल खराब झाला म्हणून मी माझ्यासाठी घेतला होता, तुझ्यासोबत आम्ही प्रँक करत होतो. हे असं कुठं असतं का बघा, हे असा प्रँक त्यांनी माझ्यासोबत केला. नंतर मग आम्ही सगळं सॉल्व्ह केलं. त्याच्यानंतर मग भाऊबीज झाले, छान सेलिब्रेशन वगैरे केल्यानंतर जेवण वगैरे करायला घेतलं.
आज जेवणामध्ये असं आम्ही बाहेरूनच पार्सल मागवलं होतं कारण खूप सारे पाहुणे येणार होते आणि घरी करणं शक्य नव्हतं. आणि दिवाळीच्या कामामुळे वगैरे असं थकवा थकवा आल्यागत झालं होतं ना, त्याच्यामुळं मग असं घरी काही स्वयंपाक वगैरे काही जास्त केला नाही. फराळाचं वगैरे भरपूर होतं खायला, फक्त बिर्याणी वगैरे अशी मागवली जेवणाला, तर ती आम्ही खाल्ली. खूप छान बिर्याणी झाली होती आणि व्हेज खाणारे सुद्धा 2-3 मेंबर होते, त्याच्यामुळे व्हेज बिर्याणी पण मागवली. सायराला नॉनव्हेजची बिर्याणी सोडून व्हेज बिर्याणी खायची होती, त्यालाच मी तेच सांगत होते, तू चिकनची बिर्याणी म्हणजे नॉनव्हेजची बिर्याणी खा, तर तो काय ऐकतच नव्हता. लाडू जेवण वगैरे करून सर्वजण बसले. आम्ही सर्वांनी छानसं असं जेवण केलं आणि संध्याकाळी नंतर उशिरा दोन आत्या आल्या. इथं सर्व असं नाही का गिफ्ट साड्यांचं वगैरे असे बॅग होत्या, त्या एका साईडला करून घेतल्या. सायराज बघा इथं मस्ती करतोय आणि लाडूला पण जेवण वगैरे दिलं. सर्वांनी मिळून छानसं असं जेवण केलं.
दसऱ्या दिवाळीला यायचोय.
इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं ना खरंच. सणासुदीला इतकं भारी वाटतं सगळेजण भेटल्यावरती, गप्पा वगैरे मारल्यावरती नाही का. संध्याकाळी जेवण करता करता आम्हाला 4 साडेचार झाले.
डन डन, हा चला.
त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर मला वाटते 6 वाजले होते. तर 6 वाजता ही आत्या आली. ह्या आत्या आमच्या खेड शिवापूरला राहतात, त्याच्यामुळे मग त्यांना यायला खूप उशीर होतो. आणि त्या आल्यानंतर त्यांनी लगेचच ओवाळायला वगैरे घेतलं, उशीर झाला नाही तर ह्या आत्या आमच्या दरवेळेस सकाळीच येतात भाऊबीजीला आणि राखी पौर्णिमेला. यावेळेस त्या लेट आल्या कारण पाऊस होता ना तिकडं पण, त्याच्यामुळे मग लेट आल्या थोड्याशा. छान असं सर्वांनी ओवाळून वगैरे घेतलं आणि छानसे सर्वांनी ना मनसोक्त गप्पा मारल्या.
रा.
इतका हशी मजाक असतो ना आमच्या घरामध्ये, काय विचारायची सोय नाही बाबा, पोट दुखतं हसून हसून, एवढा मजाक मस्करी चालते. आमच्या या आत्या आहेत ना, या रेखा आत्या, त्या खूप मस्करी करतात जास्त, अजिबात म्हणजे कंटिन्यू मस्करी सुरू असते आमच्या घरामध्ये. त्याच्यानंतर छान सर्वांनी फोटो वगैरे काढले, थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले आणि संध्याकाळी निघायच्या टायमाला ना लाईटच गेली. तर बघा तुम्हाला दिसते का अंधार झालेला आहे सगळा. मोबाईलच्या टॉर्च वगैरे लावल्या इथं. हे आमच्या आत्याचा मुलगा आहे, त्यांनी मग हॅपी दिवाळी वगैरे असं केलं, सर्वांची गळाभेट वगैरे घेतली, सर्व आपापल्या घरी गेले. नंतर मग आम्ही पण घरी आलो, मुलं खूप त्रास द्यायला लागले म्हणून मी पण घरी आले. घरी आल्यानंतर मग छान दिदीने मुलांना असं ओवाळून घेतलं बघा. सायराज विराला मस्त मी आवरून नवीन कपडे वगैरे घातले, परत त्यांचे फ्रेश वगैरे केले त्यांना. मग दिदीने छान त्यांना असं ओवाळून घेतलं. लाडू आमचा काही एका जागेवर बसायला अजिबात शांत नव्हता. सायराज मात्र मस्त असं ओवाळून घेत होता. तिथं तुम्ही बघू शकता लाडूची मस्ती, बिलकुलच एका जागेवर शांत बसत नव्हता, सारखं उठून सोफ्यावर बसत होता. हे कॅमेऱ्या पुढे तुम्हाला थोडंसं दाखवलं मी, पण यांच्या मागं खूप करामती केलेल्या आहेत त्यांनी, एवढं दाखवलं नाही, दाखवू नाही शकत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, मग ते बघायला पण बोर वाटेल, त्याच्यामुळं. <laughs> धोतर वगैरे घालून एवढा क्यूट दिसत होता ना तो, खरंच खूप छान दिसत होता. कसं बसं त्याला नादून घेतलं आणि दीदीला म्हणलं पटकन त्याला ओवाळून घे, मग तिने पण पटकन असं ओवाळून घेतलं त्याला. मग दीदीला छानसं गिफ्ट दिलं दोघांनी मिळून आणि ते गिफ्ट बघून ते दोघं जण पण वेडे झाले, आम्हाला पण पाहिजे म्हणत होते नाही का. चॉकलेट सेलिब्रेशनचं असं छोटंसं तिला गिफ्ट दिलं. नंतर मग दोघं पण शांत झाले. म्हटलं तुम्हाला संध्याकाळी खाली गेले कसे मस्त चॉकलेटचं पॅकेट घेऊन देते, त्यामुळे ते दोघं जण शांत झाले आणि खुश झाले. नंतर मग दोघांनी पण छान मिळून असा डान्स केला. नंतर भूक लागली म्हणून दोघांना पण असं हाफ फ्राय अंड करून दिलं. तर असा गेला छानसा भाऊ बहिणींचा दिवस. भाऊबीज दिवाळीतला मोठा दिवस असतो हा. तुम्ही सुद्धा भाऊबीज सेलिब्रेशन कसं केलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आमच्या आहुंना ड्युटीला अजिबात सुट्टी नसते, त्यांना टाईमशीर ड्युटीला जावं लागतं, त्याच्यामुळे ते इथं आवरत होते. का अचानकच पाऊस येतो, त्याच्यामुळे मग त्यांनी असं रेनकोट घातला आणि लाडू त्यांच्या मागं लागला होता. लाडूला सुद्धा पप्पांसोबत ड्युटीला जायचं असतं. आणि हा जो ड्रेस घातलेला आहे पर्पल कलरचा, तो मला काल यांनी पाडव्याला गिफ्ट दिला होता. काय काय गिफ्ट मिळाले ते नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगणार आहे.
असं मस्त सेलिब्रेशन केलं आम्ही भाऊबीजेचा दिवस. तुम्ही कसं सेलिब्रेशन केलं कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथंच व्हिडिओ एंड करते. बाय, भेटूया उद्या.